Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड येथे झालेल्या लोक अदालतीमध्ये एकूण अठ्ठ्याण्णव प्रकरणांमध्ये पस्तीस लाखांच्या तडजोडीने निकाल झाला. या लोक अदालतमध्ये चौऱ्याहत्तर प्रलंबित दिवाणी आणि फौजदारी तसेच वादपूर्व चोवीस प्रकरणे तडजोडीने सामंजस्याने निकाली निघाली. त्यामुळे पक्षकारांच्या वेळेचा आणि पैशाचा देखील अपव्यय टळला, अशी माहिती जिल्हा न्यायाधीश डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून दिली. या लोक अदालतमध्ये न्यायाधीश आणि वकिलांचे पाच पॅनलचे नियोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीचे काम जिल्हा न्यायाधीश डॉक्टर देशपांडे, दिवाणी न्यायाधीश N S Nisal, M V Tokale, S M Chavan, Manisha Patil तसेच पॅनल विधिज्ञ सतीश नाईक, पूनम जाधव, संगीता बापट, स्वप्नील खोपकर, सिद्धी खेडेकर यांनी पाहिले. त्याचप्रमाणे वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी देखील लोक अदालत यशस्वी करण्याकामी तालुका विधी सेवा समिती यांना मोलाचं सहकार्य केलं. याप्रसंगी अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश डॉक्टर देशपांडे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.